नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 4 मधील रिक्त झालेल्या एका जागेसाठी पोटनिवडणूक घोषित करण्यात आली असून आज ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या विशेष सभेत आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी ही निवडणूक होणार असून नामनिर्देशनाच्या तारखा लवकरच घोषित करण्यात येतील, अशी माहिती मंडलाधिकारी अमित कुमार पडळकर यांनी दिली. बोगस जात प्रमाणपत्राच्या कारणामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी पार्वती दत्तात्रय कुंभार यांना सरपंच व सदस्यपदावरून अपात्र ठरवलं होतं. कुंभार या 2021 साली झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत महिलांसाठी राखीव असणाऱ्या नागरिकांचा मागास प्रवर्गातून निवडून आल्या होत्या. मात्र सर्वोच्च न्यायालयानं ओबीसी प्रवर्गाचं राजकीय आरक्षण कमी केलेलं आहे. परिणामी नव्यानं होणाऱ्या निवडणुकांमध्ये ओबीसी प्रवर्गाच्या जागा कमी होणार आहेत. नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या 11 सदस्यांच्या कोट्याला एकच ओबीसी जागा येणार असल्याची माहिती पडळकर यांनी दिली. यामुळे सध्याच्या कार्यकाळात 2 सदस्य ओबीसी प्रवर्गाचे असल्यानं पोटनिवडणुकीसाठी जागा अनारक्षित ठेवण्याची सूचना शासनाकडून मिळाली आहे. त्यामुळे ओबीसी प्रवर्गातील महिलांसाठी राखीव असणारी जागा आता सर्वसाधारण महिला अशी होणार आहे. सभेवेळी सरपंच चित्रा सुतार, उपसरपंच रमेश मोरे, ग्रामसेवक BN Tone, तलाठी राजू शिंदे, सदस्य चेतन गवळी, विद्या कांबळे, तानाजी निकम यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान नव्या धोरणामुळे चौथ्या प्रभागातील आरक्षित जागा खुली करण्यात आल्यानं इच्छुक उमेदवारांची भाऊगर्दी वाढणार आहे. सत्ताधारी दत्तगुरू आघाडीचे प्रमुख धनाजीराव जगदाळे व अनंत धनवडे यांच्याकडून चाचपणी सुरू झाली आहे. मात्र विरोधी दत्तराज आघाडी कोणते पर्याय उभे करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.